नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुमच्यासाठी आज अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आले. तुम्हा सर्वांना माहितीच असेल, आपल्या महाराष्ट्रासाठी अत्यंत दुःखद घटना समोर आली आहे. ती म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे लाडके दादा अजित पवार यांचे बुधवारी बारामती येथे विमान अपघातात निधन झाल्याने संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे आणि यासाठी विविध क्षेत्रातून शोक देखील व्यक्त करण्यात येतोय. त्याच पार्श्वभूमीवर अजितदादा पवार यांच्या निधनामुळे आज राज्यातील अनेक बाजार समित्या बंद ठेवण्यात आल्या होत्या. त्यामुळे लिलाव पूर्णपणे बंद होते, आवक शून्य होती आणि व्यवहार देखील थांबवलेले होते. पण आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की उद्या बाजाराची स्थिती काय असेल, तर तुम्हाला सांगते. उद्या बाजार उघडणार आहे. उद्या बाजार उघडला की मग नेमकं कांद्याचा भाव कोणत्या दिशेने जाणार? चला तर मग याचं थेट आणि सविस्तर विश्लेषण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. आज अनेक मार्केटमध्ये एकही गाडी आत गेली नाही. शेतकऱ्यांचा माल रस्त्यात होता, गावात होता किंवा गोदामात थांबून राहिला. या थांबलेला मालाचा परिणाम उद्या सरळ बाजारावर होणार का तेही सांगते. आज ज्यांनी माल पाठवला नाही ते सर्वजण उद्या एकत्र माल आणणार. यामुळे काय होणार? थांबलेला माल, नियमित माल, व्यापाऱ्यांकडे आधीच स्टॉक, आवक अचानक वाढेल. म्हणजे बाजारी गणित अगदी सोपं आहे. आवक जास्त म्हणजे व्यापारी उतावळे नसतात. माल निवडताना कडक क्वालिटी तपासतात. बोली कमी दराने सुरू होते. मध्यम क्वालिटीला चांगला भाव मिळत नाही. म्हणून उद्या भाव घसरण्याची साठ ते सत्तर टक्के शक्यता आहे. फक्त दोन परिस्थितीत भाव वर जाऊ शकतात. आवक समजा जर का उद्या खूप कमी झाली तर, किंवा अचानक हवामान, वाहतूक, निर्यात यामुळे पुरवठा अडला तर. म्हणून आजचा बंदीचा दिवस फक्त शोकामुळे आहे, पुरवठा अडलेला नाही, म्हणून भाव वाढण्याची शक्यता अतिशय कमी आहे. उद्या बाजाराची स्थिती काय असेल तर सांगते. उद्या बाजारात आवक वाढेल, क्वालिटीवर प्रेशर येईल, मध्यम साधारण मालाचा भाव खाली येईल, फक्त टॉप क्वालिटीला थोडा चांगला भाव मिळू शकतो. मोठी चढ उतार नाही, पण हलकी घसरण शक्य आहे. आता शेतकऱ्यांना तुमच्यासाठी महत्त्वाचा सल्ला, माल ताजा किंवा क्वालिटीचा उत्तम असेल तर उद्याच विका. क्वालिटी कमजोर असेल तर भाव खाली येऊ शकता. एक ते एक ते दोन दिवस थांबणे फायदेशीर ठरू शकतोय. आठवड्याचा स्थिर बाजार शुक्रवारपासून तुम्हाला दिसेल, अर्थात उद्यापासून दिसेल. आजचा बंद फक्त शोकामुळे होता. उद्या बाजार खुला झाला की आवक जास्त येईल आणि भावावर हलका दबाव येईल. कांद्याचा मोठा स्फोट म्हणजे कांद्यात मोठा स्फोट किंवा मोठी घसरण नाहीये, पण भाव थोडे कमी होण्याची शक्यता ही जास्त आहे. तरी शेतकरी मित्रांनी वेळोवेळी काळजी घ्यायला हवी. बाकी Agro Dream मराठीकडनं आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.